माझे सहकारी आमदार आदरणीय साहेब राजपरे हे सर्वच सन्माननीय मान्यवर माझी अडचण तुम्ही समजून घ्याल असं खांदी बळवतो आणि म्हणूनच तुमच्या आशीर्वादाची साल खांद्यावर ठेवूनच बोलतो भीती एवढीच वाटते अशा कार्यक्रमाला तुम्हाला जायची एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली मी असं बोलणार होतो की एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली किती बोलत बोलतच राहवास वाढत तुम्ही काय बोलले एखादी व्यक्ती बोलायला उभी राहिली की थांबतच नाही असं हे तुमच्याबद्दलचा आत्मविश्वास त्यालाच किती आहे तुम्ही बघा मी ऐकत राहा असं वाटतं ते म्हणले थांबतच नाही पण मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या बी पदापर्यंत मार्गेश्वर त्याच्यामुळे टप्पा आलनाचा जर प्रश्न आहे तुम्हाला कदाचित मी सांगितल्यानंतर राजकीय वाटलं पण त्या कार्यक्रमात या कार्यक्रमामध्ये येत असताना मी आता शालेय शिक्षण मंत्री राधा भूषणसाहेबांची चर्चा केली त्याच्यामध्ये टप्पा अनुदान संदर्भात चर्चा केली संच मान्यतेचा जो जिहार निघालेला आहे तो कशा पद्धतीनं आपल्याला सकारात्मक तुम्हाला विश्वासात घेऊन बदलता येईल यासंदर्भात चर्चा केली जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये देखील चर्चा केली त्याच्यावर त्यांनी मला असं सांगितलं की ज्ञानेश्वर मात्रेला हा माझा शब्द द्या पुढच्या आठवड्यामध्ये ज्ञानेश्वर मात्रेंच्या नेतृत्वाखाली आम्ही व्यापक गजा आयोजन आणि त्याच्यातनं सकारात्मक न्याय देण्याचा हा आम्ही शिक्षक वर्गाला प्रयत्न करतो म्हणजे मागण्या मला माहिती आहेत सर आता असं समजा आणि त्याचं उत्तर मी दिलं असं समजा <laughs> म्हणजे मानेसरांना पण हो दुःख वाटणार नाही आणि मला पण दुःख वाटणार पण या सगळ्याचा मतदार आडी अडीअडचणी जे आहे त्याच्यासाठी शासनाला उभं राहिली पाहिजे मला आवर्जून माझे सहकारी आमदार ज्ञानेश्वर मांद्रेसाहेबांचं मनापासून तुमच्या सम समोर कौतुक केलं पाहिजे कारण काही असे फोजके आमदार हे तुमच्या मतदारसंघात असे घेऊन गेलेले आहेत जे संपर्कामध्ये आणि त्याच्यातलं आता प्रामुख्यानं जे आम्हाला सगळ्यांना नाव घ्यावं लागेल ते ह्या आमदारांचं घ्यावं लागेल कधी कधी मला विचारावं लागलं शिक्षक आमदार बारशाला पण जातो आमची जबाबदारी आम्ही विधानसभेच्या निवडून देतो पण विधानसभेच्या आमदाराला लाजवेल असं काम माझ्या कोकणच्या शिक्षक मतदारसंघाचा आमदार करतोय त्याचं सगळ्यांना मनापासून आणि त्याच्या मंडिला मंडि लावून बसलेले सगळेच आमचे पदाधिकारी सहकारी आहेत